अहिल्यानगरच्या पारनेर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी डॉक्टर विद्या कावरे अकरा विरुद्ध सहा मतांनी विजयी. अहिल्यानगरच्या पारनेर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत मविआच्या डॉक्टर विद्या कावरे यांनी विजय मिळवला असून आज त्यांनी नगराध्यक्षपदाचा औपचारिक पदभार स्वीकारला. डॉक्टर कावरे या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार निलेश लंके यांच्या निष्ठावान कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. माजी नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांच्या राजीनाम्यानंतर हे पद रिक्त झाले होते. त्यानंतर झालेल्या विशेष सभेत डॉक्टर कावरे यांनी अकरा विरुद्ध सहा मतांनी विजय मिळवला. याप्रसंगी बोलताना नव्या नगराध्यक्ष डॉक्टर विद्या कावरे यांनी पारनेरच्या बाजारपेठेतील महिला व्यावसायिकांसाठी शौचालयाची सुविधा उपलब्ध करून देणे तसेच नव्या पेठेत आरोग्य केंद्र उभारण्याचा मानस व्यक्त केला.
आमची पूर्ण बॉडी सतरा मेंबर्सची आहे. त्याच्यामध्ये परवा मला अकरा नगरसेवकांनी एकनिष्ठेने मतदान करून मला पारनेरचं नव नवनिर्वाचित नगराध्यक्षपद दिलेलं आहे. प्रामुख्याने आपल्या पारनेरमध्ये महिला जे व्यवसाय करतात, म्हणजे बाजारात मार्केटला बसणे वगैरे आहे, तर त्यांना शौचालय, स्वच्छ शौचालय उपलब्ध करून देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन, कारण ती खूप खूप मोठी अडचण आपल्या इथं ना आहे. दुसरं आणखी एक असं की आरोग्याविषयी आपलं जे आरोग्य केंद्र आहे, एक आरोग्य केंद्र आपल्या पारनेरपासून थोडंसं बाहेरच्या साईडला आहे. एक आरोग्य केंद्र आम्ही आपल्या नवी पेठेमध्ये पेठेमध्ये चालू करून महिलांना जास्तीत जास्त आरोग्य सेवा देण्याचा पण शंभर टक्के प्रयत्न करू.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.